नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होताचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा इथे समीरवर ओरडत असते. ती म्हणते, समीर मी तुला स्पेसिफिकली सांगितलं होतं की तू जा म्हणून, तू का नाही गेलास? तर समीर म्हणत असतो, अगं हो गो, तू चिडू नकोस, मला एक महत्त्वाचं काम होतं म्हणून मी असं तो म्हणतो. तोपर्यंत ना सीमा एकदम विचारते त्याला की असं काय महत्त्वाचं काम होतं, नोकरी आहे का तुझ्याकडे? आणि मग त्याच्या तिच्या या प्रश्नावर ना बाबा, आई, समीर सगळेच एकदम तिच्याकडे असं बघायला लागतात. सीमा विचारते परत एकदा कुठे गेला होतास म्हणून. आणि मग आता आई बोलायला चालू करतात, अगं सीमा असं म्हणून. पण लगेच सीमा म्हणते, आई प्लीज तुम्ही थांबा, समीर मी तुला विचारते असं म्हणून परत ती समीरलाच विचारत असते, म्हणजे तू माझ्याशी खोटं बोललास का असं म्हणते. आणि मग समीरना परत तिला काहीतरी स्पष्टीकरण द्यायला जातो, तोपर्यंत बाबा बघा कसे बघतायत. आणि मग समीर म्हणतो, तुझ्याशी काही खोटं नाही बोललोय सीमा, डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते सगळं मी आहे तसंच्या तसं तुला सांगितलं. तर सीमा म्हणते, पण इम्प्रेशन तर असं पाडलं होतंस की जसं काही तूच गेला होतास. तर समीर म्हणत असतो, हे बघ सीमा, मी तुला घरी आल्यावर सांगितलं असतं की नाही. सीमा विचारते त्याला, पण मुद्दा हा आहे की असं काय महत्त्वाचं काम होतं की तू सानूला दवाखान्यामध्ये घेऊन नाही गेलास, सांग ना. अरे आपली मुलगी आजारी आहे आणि आजारी असताना असं ती म आजारी असताना काय महत्त्वाचं काम होतं? समीर मी तुला विचारते कुठे गेला होतास तू असं म्हणून जोरजोरात आरडाओरडा करते ती. तर आता बाबा उठत म्हणतात, समीर ती काय विचारते, कुठे गेला होतास तू? तर मग सीमा परत म्हणते, हां मी सांगते बाबा. आणि मग बाबा आणि समीर दोघं जण आणि बाकी सगळे सुद्धा सीमाकडे बघायला लागतात. आता सीमा काय सांगते आणि कशी सांगते बघा, कुठल्या पद्धतीने सांगते. सीमा म्हणते, यांच्या केटरिंगचं ना काहीतरी महत्त्वाचं काम असणार हो ना, असं म्हणून विचारते एकदम ती समीरला. बाबा म्हणतात इकडे मी तुम्हाला सांगितलं होतं की मला ही कल्पना मंजूर नाही म्हणून. आणि मग स्वीटी वगैरे सगळेच बाबांकडे बघायला लागतात. तर सीमा लगेच सांगते, म्हणूनच बाबा तुमच्यापासून सगळ्यांना लपून छपून करतायत असं म्हणून. आणि मग बाबांना धक्का बसतो या गोष्टीचा. आणि इकडे समीर बघा कसा बघतोय सीमाकडे. सीमा पुढे म्हणते, यांना ना खूप मोठी ऑर्डर मिळाली, त्याच कामासाठी गेला होतास ना समीर तू, असं विचारते ती. आणि मग बाबा एकदम म्हणतात नाही नाही असं म्हणून. तर लगेच त्याच्यानंतर सीमा विचारते, बाबा तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? समीर बोल ना, खरं सांगते ना मी, असं म्हणून एकदम विचारते ती. आणि मग त्याच्यानंतर बाबा समीरकडे बघायला लागतात. तर समीर गप्पच बसलाय आणि आईसुद्धा गप्प बसलाय. तर समीरलाच लगेच सीमा म्हणते, म्हणजे माझं म्हणणं खरं आहे असं म्हणून. आणि मग आता सीमा कशी वेगळ्या ब पद्धतीनं बोलते आणि म्हणते, बाबा हो समीर माझ्याशी खोटं तरी बोलत नव्हता, आता खोटंही बोलायला लागलायस तू. तर समीर जोरात सीमा असं म्हणून ओरडतो. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो बाबा लगेच आज सीमाची बाजू घेऊन म्हणतात, समीर खोटं बोलून वरतून आणि तिच्यावरती दमदाटी तू अजिबात करू नकोस. आणि मग बघा प्रेक्षकांनो समीर बाबांकडे कसा बघतोय ते. आणि मग बाबा एकदम आईंना विचारतात, शुभा तू सांग हे खरं आहे का? तर आता आई काय बोलणार प्रेक्षकांनो, आई अशा गप्पच उभ्या आहेत, कारण त्या खोटं बोलणार नाहीत आणि म्हणजे मौनव्रत सगळं कळतं असं म्हटल्यानंतर ते कळतंच ना, त्यामुळे आई गप्प उभ्या राहतात आणि मान डोलावतात. तर बाबा एकदम म्हणतात की अच्छा, म्हणजे सकाळी तो टेम्पो आलेला तो आपल्याच घरी आला होता ना, हो ना स्वीटी? असं विचारल्यानंतर स्वीटी एकदम शॉक होऊन बघते, कारण तिला आठवतं की तो टेम्पो आलेला होता तेव्हा तिनं कसं तो टेम्पो गोड बोलून पुढं पाठवला होता, ते सगळं आठवतंय आणि बाबा तिथे होते ते. आणि मग त्याच्यातले डबे वगैरे सगळे हे बाबांना आठवतंय. आणि मग बाबा आता पुढे काय म्हणतात बघा. बाबा म्हणतात वाह वाह, छान चाललंय शुभा, आत्ता माझी खात्री पटली की माझी पाठ फक्त ही खंदीर खुपसण्यासाठीच आहे. म्हणतात अहो काय बोलताय तुम्ही? तर बाबा म्हणतात पण तो खंजीर खुपसणारा हात कधी तो तुझा असेल, मला कधी वाटलं नव्हतं. आणि असं म्हटल्यानंतर ना स्वीटी वगैरे सगळे एकदम ना बाबांकडे बघायला लागतात. तर बाबांचं हे वाक्य ऐकून सीमाला मात्र आनंद झाला आहे, त्यामुळे ती इथे हसतीये त्यांचं हे वाक्य ऐकून. आणि बघा कशी तिची रिॲक्शन कशी आहे ते. तर प्रेक्षकांनो, बाबा हे एवढंच वाक्य बोलून आतमध्ये निघून जातात आणि मग सगळे बाबांकडे निघून गेलेल्या दिशेकडे आणि आईंकडे बघायला लागतात. तर सीमा लगेच कशी तोंड आपलं वाकडं करते आणि गप्प बसते, म्हणजे साळसूदपणाचा आव आणते बघा कशी मुद्दामून. त्याला सीमाचा प्लॅन तर सक्सेसफुल झाला असं म्हणायला हरकत नाही इथे, कारण तिला जे हवं होतं बाबांना सांगायचं होतं ते तिनं केलेलं आहे. समीर इथे विचार करत बसला. तर स्वीटी विचारते, समीर दादा काय झालं, तुम्ही कसला विचार करताय, क्या सोच रहे हो? तर समीर म्हणतो नाही, मी विचार करतोय की आता बघा म्हणजे बाबांना जर का सगळं कळलंच आहे, असं कळलंच आहे ना असंही, मग आपण घराच्या बाहेर जाऊन का बिझनेस करायचा असं तो विचारतोय. तर स्वीटी विचारतोय तो फिर कहाँ करेंगे, घर पे? तर समीर म्हणतो नाही ग, घर पे नाही करेंगे, चल एक जागा आहे असं म्हणतो तो आणि डोळ्यांनीच खुणावतो. तर नाही कळलं का तुला कुठे ते, चल मी दाखवतो तुला असं म्हणून स्वीटीला तो घेऊन जातोय. तर आता बघूया ती जागा कुठली आहे ते. तुम्हाला काय वाटलं कुठली असेल जागा? तर इकडे आई म्हणतायत बाबांना येऊन, हो काय बोलताय तुम्ही, हे काय पाठीत खंजीर खुपसला असं म्हणून. तर बाबा चिडून म्हणतात मग काय म्हणता त्याला, माझ्या अपरोक्ष तुमचं काम चाललंय, माझ्यासमोर ते सामान आलं होतं तर ते स्वीटीने काय बाई सांगून ते सामान पुढे ढकललं. समीर सीमाशी खोटं बोलत होता की त्याने सानूला डॉक्टरकडे घेऊन गेला असं म्हणून, आणि हे काय चाललंय शुभा असं बाबा लगेच आईला विचारतात, तू सगळ्यांना खोटं बोलायला शिकवतेस का असं विचारतात ते. आणि मग आई म्हणतात अहो असं का बोलताय तुम्ही, मी असं करेन का कधी असं विचारतात. तर मग बाबा म्हणतात मग काय म्हणायचं याला, तू मला सांगितलं होतंस का की मी जरी नाही म्हणालो होतो तरी तू ते काम सुरू करशील असं म्हणून, बोल ना, तू सांगितलं होतंस का? तर आई गप्पच बसल्यात. आणि मग आई म्हणतात की नाही असं म्हणून. तर मग आई म्हणतात जेव्हा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला होता पण तेव्हा तुम्ही खूप वैतागला होतात माझ्यावर. तर बाबा म्हणतात हो मी वैतागलो होतो, म्हणून तू काय लपवून ठेवशील का असं विचारतात. आणि याला खोटेपणा म्हणतात असं बाबा सांगतात. आणि म्हणतात पुढे की आता तुझी खोटेपणाची व्याख्याच बदलली असं विचारतात परत. तर आता प्रेक्षकांनो आई म्हणतात तसं नाही हो, पण ती वेळच तशी होती असं म्हणून की मला हा असा निर्णय घ्यावाच लागला. तर बाबा म्हणतात की अशी काय वेळ आली होती सांग ना. तर आई म्हणतात की सांगेन, योग्य वेळ आली की सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की सांगेन. आई पुढे बाबांना म्हणतात की पण मला खरंच असं वाटलं नव्हतं की तुम्ही विरोध कराल असं म्हणून, मला वाटलं होतं की काहीही असू दे, कितीही कठीण प्रसंग असू दे, तुम्ही फक्त माझ्यासोबत असालच असं मला वाटलं होतं, पण झालं उलटंच, म्हणून घाबरून गेले होते मी. तर बाबा म्हणतात म्हणून खोटं बोललीस तू माझ्याशी?
तर आई म्हणतात त्यावेळेला ते गरजेचं होतं म्हणून तुम्हाला न सांगता काम पुढे नेलं, काम तुम्हाला अंधारात ठेवायचा हेतू नव्हता माझा, तुमचा विश्वासही गमवायचा नव्हता मला. तर बाबा गप्पच बसतात एकदम. तर आई म्हणतात उलट तुम्हाला माहिती आहे का, तुमचा विश्वास परत मिळवण्यासाठीच माझी ही सगळी धावपळ चालली आहे. खरंच सांगते मी तुम्हाला की मी मुलांना म्हटलं होतं की आपली पहिली ऑर्डर यशस्वी झाली ना की मग आपण बाबांना जाऊन सांगूया, बाबांशी बोलूया, म्हणजे त्यांचा पटेल की आपण व्यवसाय करू शकतो, त्यांचा विश्वास बसेल, त्यांना खात्री वाटेल आपली आपल्यावर, असं म्हणून आई इमोशनल होऊन सांगतात बाबांना. पण आई म्हणतायत पुढे की पण का कोण जाणे की एवढी मोठी गोष्ट मी तुमच्यापासून लपवून ठेवली, नाही चुकलंच माझं, असं एकदम इमोशनल होऊन म्हणतायत. नाही नाही चुकलंच माझं, खरंच तुम्ही मला माफ कराल ना, असं म्हणून विचारतात. एकदा विचारतात की तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर, असं म्हणून. तर बाबा आईंकडे बघतात आणि एकदम होता विश्वास असं सांगतात. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात ठीक आहे, तुमचा विश्वास मी जो काही आहे तो परत मिळवून दाखवेन. आज इतकी वर्ष आपण संसार केला, आपल्यात एक खूप मतभेद झालेले आहेत, आपण कधीच कुठली गोष्ट एकमेकांपासून लपवून ठेवली नाही. अशा कितीतरी गोष्टी असतील तुमच्या की ज्या मला पटल्या नसतील, पण तरीसुद्धा मी त्या पटवून घेतल्या, तुम्हाला समजून घेतलं. आता ही माझी गोष्ट तुम्हाला पटत नाही आहे तर तरी तुम्ही माझ्या निर्णयाचा स्वीकार नाही का करू शकत, असं विचारतात आईंना, आई बाबांना. आणि म्हणतात नाही मला माहिती आहे की हा व्यवसाय करावा अशी तुमची इच्छा नाही आहे अजिबात, पण तरीसुद्धा आम्हाला प्रयत्न करणं गरजेचं आहे, आम्ही प्रयत्न करणार आहोत, निदान यश मिळेपर्यंत तरी प्रयत्न नक्कीच करणार आहोत, असं आई ठामपणे सांगतात बाबांना आता. आणि बाबा गप्पच उभे आहेत. आई पुढे म्हणतात मला आशा आहे की माझ्या या निर्णयाचा तुम्ही स्वीकार कला कराल असं म्हणून म्हणतात बाबांना. तर बाबा आईंकडे नुसतेच बघत राहिलेत, त्याच्यावर बाबांनी काही रिॲक्शन दिली नाही आहे. प्रेक्षकांना तुम्हाला बाबांचा हा जो काही स्टँड आहे तो तुम्हाला पटतोय का ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बघूया पुढे काय होतंय ते. तर प्रेक्षकांनो समीर आणि स्वीटी एका जागेवर आलेत. तर त्याच्यानंतर स्वीटी विचारते ही कुठली जागा आहे, तर समीर सांगतो की ही पंप रूम आहे. तर स्वीटी विचारते पंप रूम म्हणजे, तर समीर म्हणतो की म्हणजे आधी ना इकडे विहीर होती, विहीर मतलब, तर समीर सांगतो कुवा. आणि मग त्याच्यानंतर ओ स्वीटी असं म्हणते, तर समीर म्हणतो की इथे एक कुवा होता की तिच्याही पंप रूम, तर मकरंदने कधी बताया नाही मुझे. तर समीर म्हणतो अगं मकरंदच्या जन्माच्या वेळेलाच ती बुजवली गेली, तर ती आता विहीर जी काही बुजवली आहे तर त्याचीही आता पंप रूम झालेली आहे. स्वीटी विचारते की आपण आज इथे कशाला आलोय, तर समीर सांगतो हां आता ही तू जागा बघ, बघ ना तशी जागाही मोठी आहे, ही जागा जर आपण स्वच्छ केली आणि इथं जर आपलं किचन थाटलं तर. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटीच्या चेहऱ्यावर चमक येते. तर बाबा म्हणतो की आपलं किचन घरातच होईल. तर स्वीटी म्हणते की हां ही आयडिया बहुत अच्छी आहे, म्हणजे आमचे आपले भाड्याचे पैसे वाचतील. तर समीर म्हणतो एक्झॅक्टली, तर आईला पण ये जा करावं लागणार नाही, इथल्या इथे जे काही असेल ते काम होऊन जाईल.
पण असं समीर म्हणतो तसं स्वीटी विचारते पण काय? तर समीर म्हणतो ही जी जागा आहे ही जागा जर वापरायची असेल तर आपल्याला घर मालकांशी बोलावं लागणार. ती म्हणते ओ बाबा बाबा मानेंगे की असं विचारते ती समीरला. तर समीर म्हणतो की आता बोलून तर बघूया आपण, बोलला तर पाहिजेत, जर समजा तर नाही म्हणाले तर आपला आधीचा प्लॅन आहे तो आहेच, तसंच आपण करू शकतो, असं आयडिया आलेली आहे. तर स्वीटी पण बघा विचार करते. तर काय प्रेक्षकांनो, बाबा तयार होतील का ह्या सगळ्याला आणि बाबांचं मत कसं असेल बघूया. तर प्रेक्षकांनो, समीर आला आता बाबांशी बोलायला आणि मग त्याच्यानंतर तो बाबांना आधी हाक मारतो. बाबा बाबा कसे झोपलेत बिचारे, वाईट वाटतं कधी कधी बाबांना असं बघून. तर बाबांनी हा बाबांना हाक मारल्यानंतर बाबा विचारतात काय, तर समीर म्हणतो एका गोष्टीसाठी तुमची परवानगी हवी आहे. तर बाबा म्हणतात ती मी आधीच नाकारली असं म्हणून, तरीसुद्धा ती तुझी आई तो बिझनेस पुढे घेऊन जाणार आहे, तर उगीच कशाला परवानगीचं नाटक वगैरे. तर समीर आता त्यांच्याजवळ येऊन बसतो आणि म्हणतो बाबा नाही असं नाही आहे हो. आणि मग समीर पुढे बोलायला चालू करतो. मग तो म्हणतो नाही म्हणजे केटरिंगसाठी ना जागा हवी असं म्हणतो तो. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे सगळा सेटअप करावं लागणार ना, म्हणजे भांडी, फ्रीज, चूल वगैरे, तर त्या जागेसाठी तुमची परमिशन हवी आहे. तर अच्छा म्हणजे सगळा बिझनेस घरातच थाटणार आहे का असं बाबा विचारतात. आणि आता आधीच आहे तो गोंधळ पुरेसा नाही आहे का? तर समीर म्हणतो नाही नाही बाबा तसं नाही, घरात नाही, तर ती आपली जी काही पंप रूम आहे ना बाहेर, तर तिथे आम्ही ती जी जागा आहे तेवढी जागा आम्हाला पुरेशी आहे आमच्यासाठी, म्हणजे तिथे कसा व्यवस्थित सेटअप होऊ शकतो असं समीर सांगतोय. पण काय आहे त्याच्यासाठी तुम्ही जर का परमिशन दिली तरच. तर बाबा म्हणतात आणि जर का माझी परमिशन नसेल तर? तर मग समीर सांगतो नाही दिली तर मग काय बाहेर शोधावी लागेल जागा असं तो म्हणतो. बाहेर जागा शोधली तर कसं आहे त्याचं भाडंही भरावं लागेल. पंप रूमची परमिशन जर का दिली असती तर ते भाड्याचे पैसे जर वाचले असते. तर बाबा म्हणतात अरे वा, माझी परवानगी एवढी महत्त्वाची कधीपासून झाली तुमच्यासाठी, आता सगळं तुमचं तुमचंच चाललंय की. तर समीर म्हणतो बाबा असं म्हणू नका हो, तुमची परवानगी खूप महत्त्वाची आहे बाबा, आधीही होती आणि आत्ताही आहे. तर बाबा म्हणतात हो म्हणूनच का, म्हणूनच माझ्या परवानगीशिवाय आपलं वडिलोपार्जित घर विकलं असं म्हणून. आणि मग समीर एकदम गप्प होतो आणि मग त्याला राग आला ह्या बोलण्याचा, पण तरीसुद्धा तो शांतपणे म्हणतो बाबा काय आहे ना, एक गोष्ट तुम्हाला सुद्धा माहिती आहे की बोरथळचं घर विकणं ही गोष्ट मलाही आवडली नाही आहे आणि आईलाही आवडलेली नाही. मकरंदने बोरथळचं घर विकलं हे जसं तुम्हालाही सांगितलं नव्हतं तसं आम्हालाही कुणालाच सांगितलं नव्हतं, फसवणूक आमचीसुद्धा झाली. बाबा मला माहिती आहे की आईला आता तुमच्या सपोर्टची किती गरज आहे असं तो कळवळीनं सांगतोय. बाबा म्हणतोय ती मागत नाही आहे तुमच्याकडे, पण तरीसुद्धा आई मात्र उभी आहे असं म्हणून तो म्हणतो. तुम्ही तिच्याबरोबर उभे नाही आहात ही गोष्ट तिला माहिती आहे, तरीसुद्धा ती का उभी आहे, फक्त ती माझ्यासाठी उभी आहे आणि बोरथळच्या घरासाठीच ना बाबा, त्याचा तिला किती त्रास होतो हे मला माहिती आहे असं तो म्हणतो. आणि म्हणतो ठीक आहे बाबा, तुमचा जो काही निर्णय असेल तो मान्य आहे, पण एक म्हणजे मी मागितली होती परवानगी, पण मला नक्की सांग बरं वाटलं असतं तुम्ही दिली असती तर असं तो म्हणतो. आणि मग तो उठून जात असतो. तोपर्यंत बाबा एकदम म्हणतात त्याला काय हवं ते करा.
आणि कुठे हवं तिथे करा असं सांगतात बाबा. मग समीर गप्प बसतो. तर बाबा परत आपली मान अशी खुर्चीला मागे टेकतात आणि विचार करतात. प्रेक्षकांनो, इनडायरेक्टली बाबांनी परमिशन दिली आहे तर आता इकडे तर आई असं म्हणून समीर सांगतो आता आपल्याला दुसरीकडे कुठेही गाळा घ्यायची गरज नाही आहे, ही आपली जागा आहे असं तो सांगतो. आणि मग म्हणतो आणि बाहेरच्या कुठल्याही गाळ्यापेक्षा ही जागा बरी आहे ना. तर आई म्हणतात हो म्हणजे मस्त आहे जागा, अगदी आईस पैस आहे असं म्हणून. तर आता अनिकेतला पण बरं वाटतंय, स्माईल आले त्याच्या चेहऱ्यावरती, बाकी सगळे पण खुश होत आहेत. पण आई एकदम म्हणतात पण असं म्हणून मग समीरला प्रश्न पडला की आता काय. तर स्वीटी विचारते पण काय आई. तर आई म्हणतात की ही जागा जर का वापरायची असेल तर आपल्याला ना यांच्याशी बोलायला हवं असं म्हणून. आणि मग सगळ्यांना ते पटतं. तर समीर म्हणतो की आई बाबांशी मी बोललो आहे. तर क आई विचारतात कधी. तर समीर म्हणतो म्हणजे ही जागा जेव्हा वापरायची हे माझ्या मनात आलं तेव्हाच मी बोललो होतो. तर काय म्हणाले ते. तर समीर म्हणतो फार एन्करेजिंग असं उत्तर त्यांनी दिलेलं नाही आहे, पण ते म्हणाले की आता त्यांनी तुम्ही ठरवलंच आहे तर तुम्ही विचारताय कशाला, तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करणारच आहात असं म्हणून. आणि मग आई जरा गप्प होतात, सॅड होतात जराशा. तर प्रेक्षकांनो समीर म्हणतो की आई मला माहिती आहे की तुला हे सगळं जड जातं आहे, बाबा डिटॅच जड जात आहेत म्हणून. तर आई म्हणतात की अगं बोरतळचं घर गेलं आहे ना म्हणून ते खूप दुखावले गेलेत, आपण जे काही करतोय त्याच्यामुळे त्याची त्यांना आता धास्ती वाटते आता असं आई सांगतात, बाबांची बाजू घेऊन बोलतायत सगळ्यांशी. आणि मग पुढे म्हणतात आपल्याला यश जर का मिळालं नाही तर हा विचार आले ना तर त्यांना अस्वस्थ होत आहेत ते. तर समीर आईला म्हणतोय आई हे बघ काहीही झालं ना तरीसुद्धा काही होऊ दे आपण आपल्याला त्यांना उभं करावं लागणार आहे ना असं विचारतो. पण तू आधी सांग की ही पंपरूम कशी आहे असं म्हणून. तर आई लगेच कौतुकाने बघतात त्यांच्याकडे, म्हणतात ठीक काय उत्तम आहे असं म्हणून सांगतात. स्वीटी तुला कसं वाटतं असं विचारतात. तर स्वीटी म्हणते आई अच्छा आहे, मेन तो हमारे घर के अहाते में है. तर अनिकेत पण म्हणतो करेक्ट असं म्हणून. मग समीर दादा शमिका करायची का सुरुवात, आपली कंपनी सुरू झाली म्हणायची का असं विचारते. तर लगेच समीर म्हणतो अरे आपली झाली कंपनी सुरू झाली, शुभा यशवंत किल्लेदार यांच्या किचनची ही पहिली जागा असं म्हणून समीर इथे डिक्लेअर करतो. आणि तेवढाच आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर इथे होतो. आणि आता प्रत्येकजण ती जागा स्वच्छ करायला लागतो. जागा छान आहे पण साफसफाई करावी लागेल. तर आई आणि असं म्हणतात. तर समीर म्हणतो आई आम्ही ती करतो, तू शांतपणे एका जागी बस, तू आम्हाला इन्स्ट्रक्ट कर तसं आम्ही करणार, तू अजिबात धुळीमध्ये यायचं नाही, तू तिथे बस आणि सांग. आणि आता ह्यांच्या सगळ्यांची सगळी स्वच्छता चालू आहे. बाबा हळूच तिकडनं येऊन बघतायत बरं का, ते समीर बघतोय बाबांना आलेलं, पण बाबा काही बोलायच्या आतमध्ये तिकडनं निघून जातात. तर समीर त्यांना ते निघून गेलेलं सुद्धा बघतोय आणि ठीक आहे असं म्हणतोय तो. अशा पद्धतीने त्यांचा किचनचा जो काही सेटअप चालू आहे, म्हणजे जी काही धूळ वगैरे आहे ती सगळी स्वच्छता, ती जागा साफ करून तिथे मग सामान लावून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी तिथे चालू आहेत. जराशी पडझड होते, धूळ भरपूर आहे, शमिका अनिकेत सगळी मदत करताय तिकडे. प्रेक्षकांना या सीमाने आता ह्या अन्नपदार्थांमध्ये तेवढा काही घोळ घातलेला दाखवू नये, नाहीतर उगीच म्हणजे वेगळं वळण देतील, त्याच्यापेक्षा तेवढं रोकं सीमाचं कटकारस्थानी तेवढं दाखवू नये अशी आपण प्रार्थना करूया, असं आपण विनंती करूया. जे काही चाललंय ते चालू दे. तर इकडे आता सामानाचा ट्रक आलेला आहे. परत इकडे सीमा येऊन सांगते तो ट्रक म्हणजे ते सामान येत असताना ओ हळू हा माझी नवीन गाडी असं म्हणून सांगते. तर ठीक आहे ठीक आहे असं म्हणतात.
तर अशा पद्धतीने किचनचं सामान लागलेलं आहे. समीर तिथे छान असा गणपती बाप्पाचा फोटो लावतो आणि मग त्याच्यानंतर इकडे बाकी सगळ्या गोष्टी ठेवतायत. गॅस शेगड्या वगैरे सगळ्या इथे मांडलेल्या आहेत. छान वाटतं असा सेटअप झालेला बघून. डबे वगैरे सगळे इथे ठेवलेले आहेत. प्रेक्षकांनो, आई आता एकदम येतात आणि म्हणतात छान, अरे वा, काय मस्त वाट, कायापालट टाकलाय तुम्ही या जागेचा असं म्हणतात. तर लगेच समीर म्हणतो अगं इन्स्ट्रक्शन तुझ्याच फॉलो केल्यात आई असं म्हणून नमस्कार करतो. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते तयार झाली आपली फॅक्टरी. तर शमिका पण म्हणते न्यू न्यू डिशेसची फॅक्टरी असं म्हणून. तर आई म्हणतात आता काय सगळं सेट झालं आहे, उद्या चूल पेटवायची. तर स्वीटी विचारते चूल मतलब? तर आई सांगतात चुल्हा चुल्हा असं म्हणून. तर स्वीटी म्हणते हमारे यहाँ ना नये घर में दूध गिरने तक उबालते है. तर लगेच आई म्हणतात आपल्याकडे पण तशीच पद्धत असते, पहिल्यांदा दूध उतू जाऊन द्यायचं असतं आणि मग काही पदार्थ करायला सुरुवात करायची असते असं आई सांगतात लगेच. पण हे म्हणतात पण हे सगळं ना आपण उद्या करायचं असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांना तोपर्यंत अनिकेत येतो आणि म्हणतोय पण थांबा जरा, आता सगळ्या अनिकेतकडे बघायला लागतात. आणि मग त्याच्यानंतर अनिकेत म्हणतो आई हे सगळं उद्या होईलच, पण त्याआधी ना आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे असं म्हणून. आणि काय असेल महत्त्वाचं काम? तर आई विचारतात काय महत्त्वाचं काम आहे? तर लगेच अनिकेत म्हणतो चला सांगतो असं म्हणून. आणि मग सगळेजण ना आतमध्ये तिकडे पंप हाऊसमधनं म्हणजे त्या किचन रूममधनं इकडे हॉलमध्ये येऊन बसतात. आणि मग प्रेक्षकांनो बघा अनिकेत काय सांगतोय आता. आणि अनिकेतचं म्हणणं तुम्हाला पटतंय का ते सुद्धा सांगता. आई विचारतात काय झालं अनिकेतराव, तुम्ही असं आम्हाला एकत्र का बोलवलं? तर अनिकेत म्हणतो सांगतो. आणि मग तो ना बॅगमधून कसले तरी पेपर्स काढतो आणि म्हणतो हे बघा असं म्हणून तो ठेवतो, याच्यासाठी मी तुम्हाला बोलवलं एकत्र. तर आता सगळे संशयाने आणि आश्चर्याने बघतात की नेमकं काय आहे कळत नाही आहे कुणालाच. आई विचारतात की काय आहे हे, कसले पेपर्स आहेत? तर अनिकेत सांगतो हे ना आपल्या केटरिंग कंपनीचे पार्टनरशिप डीड आहे, पार्टनरशिप ॲग्रीमेंट आहे असं सांगतो. आणि मग त्याच्यानंतर ना स्वीटी बघा कशी बघायला लागते. तर समीरला पण कळत नाही की नेमकं काय चाललंय ते. आणि मग अनिकेत सगळ्यांकडे हसून बघत असतो. समीर म्हणतो अनिकेतराव म्हणजे, तर स अनिकेत म्हणतो अरे समीर दादा हे बघा आता आपली हे बोरथळ कॅटरिंग कंपनीमध्ये पार्टनर्स किती आहेत? तिघं आहेत, म्हणजे शुभा यशवंत किल्लेदार, समीर यशवंत किल्लेदार आणि स्वीटी मकरंद किल्लेदार, बरोबर आहे ना? तर हे तुम्हा तिघांचं पार्टनरशिप ॲग्रीमेंट आहे असं लगेच अनिकेत सांगतो. तर आई विचारतात अहो पण याची काय गरज आहे? तर अनिकेत म्हणतो याचीच गरज असते हो आई. तर आई म्हणतात अहो पण आत्ता तर आमचा छोटासा बिझनेस आहे. तर अनिकेत म्हणतो छोटा बिझनेस समजू नका तुम्ही, हा छोटा व्यवसाय उद्या कधी मोठा होईल ना तेव्हा आपल्याला कळणारच नाही असं म्हणून तो म्हणतो. आणि तो मोठा झाला की मग तो कोणी हायजॅक करायला नको, कोणी त्याचा असा गैरफायदा घ्यायला नको, म्हणून हे सगळं कागदोपत्री व्यवहार झालेले एकदम उत्तम असतात. तर आई एकदम गप्प बसतात. तर समीर लगेच म्हणतो आई अनिकेतराव बरोबर म्हणतायत असं म्हणून. तर स्वीटी पण म्हणते की आई तुमच्या सख्ख्या मुलाने तुम्हाला धोका दिला असे परत एकदा ती आठवण करून देते आणि म्हणतात आणि हे सगळं पुन्हा असं होऊ नये म्हणून अनिकेत जिजू जे सांगतायत ते एकदम बरोबर आहे असं लगेच स्वीटीसुद्धा त्याला दुजोरा देते. आणि समीरसुद्धा तिकडे बघत राहतो स्वीटीकडे. तर आई गप्पच आहेत. आणि मग आता अनिकेतला समीर पुढे म्हणतो आई पुढे जाऊन जेव्हा आपला बिझनेस वाढेल ना तेव्हा त्याचे टॅक्सेशन वगैरे ते सगळं त्याच्यासाठी बरं पडतं असं तो सांग समजूत काढतो.
तर अनिकेत करेक्ट असं म्हणतो आणि म्हणतो आता आपण व्यवसाय करतोय ना तर कागदपत्र ना सगळी कशी चोख असली पाहिजे तसं अनिकेत म्हणतो. लिखापडीत काही आपण मागेच राहणे का नाही असं म्हणतो. तर आई विचारतात अनिकेतराव आपल्याला कसं जमेल हे सगळं? तर मग त्याच्यानंतर अनिकेत म्हणतो सगळं डिपार्टमेंट हे माझ्याकडे लागलं. आई दादा तुम्ही फक्त फक सगळा फक्कड स्वयंपाक बनवायचा, बाकी सगळं मी बघून घेतो असं अनिकेत म्हणतो. आणि मग आता तुम्ही तिघांनी या ॲग्रीमेंटवरती सह्या करायच्या असं म्हटल्यानंतर आई एकदम गप्प होतात, कारण सही असा विषय निघतो. तर अनिकेत म्हणतो स्वीटी तू सगळ्यात लहान आहेस ना, मग तुझ्यापासून सहीची सुरुवात करूया असं म्हणतो. आणि मग स्वीटीना लगेच तो पेन घेते आणि मग आईना विचारते आई करू ना मी सही असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात हो कर ना बाळा. आणि मग स्वीटी सही करेपर्यंत चालू करते तोपर्यंत अनिकेत एकदम थांबवतो आणि म्हणतो ए ए ए ए ए ए थांब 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 असं म्हणतो आणि दे इकडे असं म्हणतो. काय आहात रे तुम्ही लोक असं विचारतो तो. आणि मग सगळे त्याच्याकडे परत बघायला लागतात. तर अनिकेत म्हणतो म्हणजे मी तुम्हाला पेपर दिला काय आणि तुम्ही मला कोणी विचारलंच नाही की ह्याच्यात काय लिहिलं आहे, लगेच सह्या करायला तुम्ही रिकामे पण झालात. तुम्हाला ना खरंच सांगतो आई, फसवणं ना फार सोपं आहे असं म्हणतो. तर आई म्हणतात काय हो अनिकेतराव आता म्हणजे तुम्ही तुम्ही कसं फसवणार आहे का आम्हाला असं म्हणून विचारतात. तर लगेच अनिकेत म्हणतो मकरंद तुम्हाला फसवेल असं वाटलं होतं का तुम्हाला? आणि मग प्रेक्षकांना सगळ्यांना रियालिटी चेक मिळतो, वास्तवाची जाणीव होते. तर प्रेक्षकांना आता सही करायचे म्हटल्यावर आई जराशा घाबरल्यात. बघूया काय घडणार आहे ते. आई सही करतील का स्वतःच्या म्हणजे स्वतःच्या हाताने बाबांचा आधार न घेता आई सही करतील का ते बघूया. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आई बाबांशी बोलायला आल्या आहेत आणि अनिकेतराव ॲग्रीमेंट घेऊन आलेत, मला त्या पेपर्सवरती सही करायचे. तर बाबा एकदम सांगतात की मी नाही येणार सही करायला तुझ्याबरोबर, तर आपल्या बिझनेससाठी असं म्हटल्यानंतर बाबा म्हणतात आपला नाही तुझा बिझनेस. तर आई म्हणताय तिकडे बाहेरून की बाबा नाही येत सही करायला आणि मग बाबा नाही येत माझ्याबरोबर, मग नंतर करा सही असा विषय निघतो. तर आई म्हणतात नाही मला सही करावीच लागेल असं म्हणून आई तयार होतात. तर एकीकडे स्वीटी आणि एकीकडे समीर आईंना आधार द्यायला उभे राहिलेत. चला फायनली बिझनेसची सुरुवात झाली. आता उद्या बघूया केटरिंगची ऑर्डर कशी सक्सेसफुली पार पडते का सीमा काहीतरी नवीन विघ्न करते. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.